राज्य राखीव पोलीस दलाअंतर्गत कार्यरत असलेल्या भारत राखीव बटालियनच्या Kolhapur मधील भरती प्रक्रियेला सोमवारपासून प्रारंभ झालाय. या बटालियनमध्ये सध्या 182 जागा भरायच्या आहेत. त्यासाठी Kolhapur सह परजिल्ह्यातून तब्बल 12,119 उमेदवारांचे अर्ज आलेत. 1 ते 13 जुलै दरम्यान Kolhapur आतील पोलीस कवायत मैदानावर ही भरती प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं बटालियनचे समादेशक अमोल गायकवाड यांनी सांगितलं. Kolhapur आतील वाशी पीरवाडीजवळ भारत राखीव बटालियनची तुकडी आहे. या बटालियनमध्ये सध्या 182 जागा रिक्त आहेत. शासनाच्या आदेशानुसार 1 जुलैपासून या बटालियनसाठी पोलीस मुख्यालयातील कवायत मैदानावर भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. या भरतीसाठी तब्बल 12,119 उमेदवारांचे अर्ज आलेत. सोमवारी पहाटेपासून पोलीस ग्राउंडवर तरुणांची गर्दी दिसत होती. कागदपत्रांची छाननी करून पात्र उमेदवारांना मैदानी चाचणीसाठी प्रवेश दिला जात होता. प्रारंभी गोळाफेक, त्यानंतर 100 मीटर धावणं आणि अखेरीस 5 किलोमीटर धावण्याची चाचणी घेतली जाते.
साधारणपणे 12,119 उमेदवारांनी त्यांचं आवेदन केलेलं आहे आणि ही भरती प्रक्रिया काल सकाळी 5 वाजल्यापासून सुरू झालेली आहे. रोज सकाळी आपण 5 वाजता ही भरती प्रक्रिया सुरू करतो. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधून या ठिकाणी उमेदवार येत असतात. उमेदवारांची कुठल्याही पद्धतीने गैरसोय होणार नाही याच्यासाठी आपण ज्या ठिकाणी पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या किंवा त्याच्या मैदानावरती आपण ही भरती प्रक्रिया आयोजित केलेली आहे. या भरती प्रक्रियेसाठी साधारणपणे आम्ही 25 अधिकारी, 15 लिपिक आणि 220 पोलीस अंमलदार यांची व्यवस्था केलेली आहे आणि ही संपूर्ण भरती प्रक्रिया जी आहे अतिशय पारदर्शक पद्धतीने आणि निपक्षपाती पद्धतीने आपण करत आहोत. याच्यामध्ये आपण आधुनिक तंत्रज्ञान IFRD सारखं जे आहे त्याचाही वापर आपण करत आहोत.
प्रत्येकी 20 उमेदवारांच्या गटानं या मैदानी चाचण्या घेतल्या जात आहेत. त्यासाठी 25 अधिकारी, 15 लिपिक आणि 220 पोलीस अंमलदारांची नेमणूक करण्यात आली आहे. पोलीस भरतीप्रमाणेच याही भरती प्रक्रियेत उमेदवारांना त्रास होऊ नये, अपघात होऊ नये याची दक्षता घेतली जाते. वैद्यकीय पथक आणि रुग्णवाहिका तैनात असून 1 ते 13 जुलै दरम्यान ही भरती प्रक्रिया सुरू राहणार असल्याचं समादेशक अमोल गायकवाड यांनी सांगितलं.